Smart kitchen tips. Number 1, तिळाचे लाडू बनवताना गुळाचा पाक हा गोळीबंद करून घ्यावा. एका प्लेटमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये पाक टाकून चेक करावा. जर गोळी झाली तर समजावं की पाक तयार झाला आहे. 2, पुलाव किंवा जिरा राईस किंवा मोकळा भात करायचा असल्यास कुकरमध्ये दीडपट पाणी घालून 2 शिट्ट्या कराव्यात. भात फडफडीत होतो. 3, पेपर डोशाचे मिश्रण मिक्सरमधून काढताना त्यात एक मध्यम आकाराचा कांदा चिरून टाकावा व अर्धी वाटी दुधामध्ये थोडे बेसन घालून त्यात मिसळावे. नंतर पीठ आंबवण्यास ठेवावे. यामुळे डोसा एकदम पातळ व कुरकुरीत होतो व तव्याला अजिबात चिकटत नाही. 4, इडल्या उरल्यावर कुस्करून त्याचा आपण नेहमी रव्याचा उपमा बनवतो त्याचप्रमाणे उपमा बनवावा, चांगला होतो. नंबर 5, जर डोसे कुरकुरीत हवे असतील तर तांदूळ व उडदाची डाळ 4:1 या प्रमाणात घ्यावी, तर मऊ डोशांसाठी हे प्रमाण 3:1 असे असावे. 6, एखादी भाजी किंवा उसळ करताना मसाले डायरेक्ट फोडणीत टाकल्याने चांगला स्वाद येतो, पण पुष्कळदा मसाले करपतात. म्हणून एक चमचाभर तेलात मसाला घोळून मग ते फोडणीत घातले तर मसाले करपत नाहीत आणि त्यांचा स्वादही पदार्थात उतरतो. नंबर 7, कोबीची भाजी उरली असल्यास तिला बेसन घालून परतून घ्या आणि गव्हाची कणिक मळून ते सारण स्टफ करा. गरमागरम स्टफ पराठे बनवून चटणी किंवा सॉसबरोबर खा. नंबर 8, दररोज एकसारखी आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर त्यात 5-6 पालकाची पाने बारीक चिरून घाला, आमटीला वेगळी चव येईल. 9, कच्चे बटाटे नेहमी हवेशीर जागेवर साठवले पाहिजेत. प्लॅस्टिकच्या पिशवीत बटाटे ठेवू नये. या व्यतिरिक्त फ्रीजमध्ये बटाटे ठेवणे अयोग्य आहे. बटाट्यांना कांद्याबरोबर ठेवू नये, ते लवकर खराब होतात. 10, कांदे साठवणीसाठी कोरडी आणि अंधारी जागा योग्य ठरते. भिंतीवरील कपाटात कांदे साठवणे सर्वात उत्तम. कांदे फ्रीजमध्ये ठेवू नयेत. 11, टोमॅटो फ्रीजमध्ये न ठेवता बास्केट किंवा काचेच्या भांड्यात हवेशीर जागेवर ठेवावे. फ्रीजमध्ये ठेवल्याने टोमॅटोचा स्वाद बिघडतो. 12, साबुदाण्याची खिचडी करताना मिरचीचे तुकडे न घालता मिरचीचा ठेचा घालावा. यामुळे मिरचीचा तुकडा दाताखाली येण्याचा धोका कमी होतो. त्याचप्रमाणे खिचडीला एकसारखा तिखटपणा मिळतो. नंबर 13, पालकाच्या भाजीत पुदिन्याची पाने घालून वरून लिंबू पिळल्यास स्वाद वाढतो. 14, गरम तव्यावर थालीपीठ थापता येत नाही म्हणून एखाद्या जाड कागदावर किंवा प्लॅस्टिकवर थापून मग थालीपीठ तव्यावर टाकावे. नंबर 15, सुगंध यावा यासाठी दही विरजताना त्यात कढीपत्त्याची 2-3 पाने टाकावीत. नंबर 17, बुंदीचे लाडू उरल्यास दूध घालून त्याची खीर करावी. ही खीर चवीला छान लागते. 18, स्वयंपाकघरात एखाद्या वस्तूने पेट घेतल्यास त्यावर मीठ किंवा खाण्याचा सोडा टाकावा. यामुळे आग पटकन विझते. नंबर 19, कोणतेही पीठ चाळताना चाळणीत छोटीशी वाटी ठेवावी. पीठ लवकर चाळले जाते. अशाच नवनवीन टिप्ससाठी चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.